ज्येष्ठ पत्रकार विनोद नारायण पत्रे यांची दूरदर्शन यवतमाळ प्रतिनिधी म्हणून नुकतीच नियुक्ती झाली आहे. संपूर्ण यवतमाळ जिल्ह्यासाठी ही अत्यंत अभिमानास्पद बाब आहे. आपल्या निष्ठावान, पारदर्शक आणि समाजभिमुख पत्रकारितेची ही एक योग्य अशी पावती असून हे यश निश्चितच आपल्या अथक परिश्रमाचे फलित आहे. आजवर ज्यांनी ज्या परखड लेखनशैलीद्वारे सामाजिक प्रश्नांना वाचा फोडली, अनेकांना जागरूक केले आहे, आपल्या कार्यातून अनेक पत्रकारांना प्रेरणा लाभली आहे आणि ही नवी जबाबदारी घेत असताना तीच संवेदनशीलता आणि कर्तव्यनिष्ठा जपून यशाच्या आणखी उंच शिखरावर पोहोचावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करून पुढील वाटचालीसाठी Maharashtra News Live मुंबईतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. तर बघूया विनोद नारायण पत्रे यांची विशेष मुलाखत फक्त Maharashtra News Live मुंबईवर.
आज आपण यवतमाळ येथे ज्येष्ठ पत्रकार विनोदजी पत्रे यांची यवतमाळ जिल्हा दूरदर्शन प्रतिनिधीमधून निवड झालेली आहे. त्याबाबत आपण त्यांच्याशी बातचीत करूया. विनोद, तुमचं स्वागत आहे.
सर्वप्रथम महाराष्ट्र न्यूजला धन्यवाद आणि आपलेही धन्यवाद.
आपला जो पत्रकारितेचा प्रवास झाला तो कशा प्रकारे सुरू झाला?
माझा व्यवसाय करून 2006पासून मी पत्रकार क्षेत्रात आलो. त्यानंतर एक पत्रकारांच्या हक्कासाठी लढावं असं वाटलं मला ग्रामीण भागातल्या. त्यानंतर 2012मध्ये मी पत्रकार संरक्षण समिती या नावाची पूर्ण महाराष्ट्रभर संघटना स्थापन केली आणि त्या माध्यमातून माझा पत्रकार क्षेत्राला प्रभाव मिळत गेला आणि लोकांचे पत्रकारांचे मी कामं करत गेलो. याचीच दखल घेत नंतर हळूहळू माझी PTI press trust ऑफमध्ये निवड झाली 2022ला. त्यानंतर दूरदर्शन जागा निघाल्या आणि दूरदर्शननी मला एक नव्याने एक संधी दिली दूरदर्शन जिल्हा प्रतिनिधी म्हणून.
तुमच्या निवडीला आपल्या यवतमाळचे खासदार संजय भाऊ देशमुख यांनीसुद्धा तुम्हाला शुभेच्छा दिलेल्या आहे.
हो, माननीय खासदार साहेबांनी स्वतः फोन करून स्वतः पत्र देऊन माझ्या शुभेच्छा केल्या, त्यांचे मी आभार व्यक्त केलेले आहे आणि त्यांचेसुद्धा अजून आपल्या चॅनलच्या माध्यमातून धन्यवाद.
भविष्यामध्ये आता आपण दूरदर्शनमार्फत जिल्ह्याच्या विकासासाठी काय करणार?
भविष्यात शासनाला प्रशासनाला घेऊन मी काम करील आणि जास्तीत जास्त समाजाच्या शेतकऱ्यांच्या बातम्या लोकांपर्यंत कशा पोहोचवत नाही हे दूरदर्शनच्या माध्यमातून मी काम करणार आहे.
विनोद, आपण या ठिकाणी जी महाराष्ट्र न्यूजला मुलाखत दिली त्याबद्दल आपले
Maharashtra News Live मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण.